लक्षात येतं की नाही माहीत नाही मला, परंतु देवानी अर्जुनाला कितीतरी ठिकाणी वाचवलं. या वाचवण्याचं कारण काय आहे की अर्जुन परमेश्वराचा होता. म्हणून आपण जर देवाचं होऊन राहिलो तर देवसुद्धा आपल्याला सहाय्य करणार, देव सतत आपल्याबरोबर राहणार. परंतु आपण पहिले देवाबरोबर राहिलो पाहिजे, आपण धर्मात असलो पाहिजे, धर्माचा आपण अभिमान घेतला पाहिजे, तेव्हा धर्म आपला अभिमान घेईल. आपल्याकडं अभिमानास्पद अशी काही गोष्टच नाही आहे. मी इकडं बघितलं, तुम्हाला कालच सांगितलं, बऱ्याच लोकांनी अंगठ्या घातलेल्या आहे, खडे खुपटे, देवावर निष्ठा नाही तेवढी त्या दगडांवर आणि खड्यांवरती, ते काढून फेकून देण्याची पुरुषार्थ आपल्याकडं आहे का? नाही आहे. आपल्या हातामध्ये गाठी नाही आहे. आम्ही मानव आहोत, आम्ही उपदेशी आहोत, हे असं काही तुमच्याकडं चिन्ह आहे, अशी काही ओळख आहे? तुम्ही कोणाला भेटल्यानंतर दंडोत घालता, दंडोत घातला तरी माणसाला वाटतं अरे महानुभाव आहे बरं का, कारण दंडोत घालतात. कारण दंडोत हा शब्द काय आहे, हा ब्रँड आहे, हे आपलं फॅसिलिटी आहे किंवा आपली एक चिन्ह आहे, एक आपली ओळख आहे. पण आपणच लाजतो. आपण समाजामध्ये नातेवाईकांमध्ये गेल्यानंतर आपण दंडोत घालायला असतो, तो रामराम करतो तर आपणही रामराम करून उठतो. तो रामराम करतो तो त्यांनी त्या पहा तो किती कट्टर आहे, तो त्याचा धर्म कधीच सोडत नाही, तो करतो ना, मग तुम्ही दंडोत प्रणाम करा, हरकत काय? तो करो का न करो, पण आपली एक ड्युटी, आपलं एक कर्तव्य आहे. या अनुषंगाने आपण धर्माला आधार दिला पाहिजे. जेव्हा आपण धर्माला आधार देऊ तेव्हा धर्म आपल्याला आधार देईल. ज्यावेळेस परमेश्वराला उत्तरपंथाला जाण्याची प्रवृत्ती होते आणि देव आचार्यांना सांगतात, आणि मग आचार्य काय सांगतात की देवा आम्ही तुमच्याशिवाय राहू शकत नाही, आम्ही हा देह क्षपून काढू म्हणून जाऊ, परंतु आम्ही राहू शकत नाही. आणि मग देव त्यांना सांगतात की धर्मा धरू दिजे, धर्माला आधार द्या. आम्हाला माहिती आहे 100% का तुम्ही आमच्याशिवाय राहू शकत नाही, आम्ही जर गेलो तर तुम्ही देह क्षपणार, अटन विजन करणार, जंगलात जाणार आणि तुमचा तुमचा देव मिळवायचा तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला देव भेटेल याच्यात 100% गॅरंटी, कारण मीच तुम्हाला शब्द दिला, आता तुम्हाला पुनःसंबंध म्हणजे दुसऱ्या ठिकाणी मी तुम्हाला भेट देणार आहे, परंतु धर्माला आधार द्या. आणि म्हणून आचार्यांनी धर्माला आधार दिला, म्हणून धर्म आपल्यापर्यंत आला. आचार्य ज्यावेळेस गोविंदप्रभू बाबांच्या सन्निधानात गेले, दिवसभर स्मरण चिंतन करायचे. पूजनीय माई भटांनी ते बघितलं आणि ते बघितल्यानंतर ओळखलं का तुम्ही कशाचं चिंतन करताय, कशाचं मनन करताय. म्हटले आम्ही देवाच्या लीळा आठवतो, स्मरण करतो, चिंतन करतो, देवानी तसं आम्हाला सांगितलेलं आहे. म्हटले तुम्हाला दोन दोन देवाचं सन्निधान, पण नंतरच्या पिढीमध्ये नंतरच्या भक्तांकडं हा धर्म जाईल कसा, त्यासाठी आपण हे लीळाचरित्र लिहून काढू का नको? ते म्हटले काढा. आणि मग पूजनीय माईम भट पूर्ण महाराष्ट्रात फिरले ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी देव गेले होते, ज्या ज्या लीळा घडल्या होत्या त्या लीळा स्वतः लिहून काढल्या आणि परत आचार्यांकडे येऊन त्या कोणत्या योग्य, कोणत्या अयोग्य, कोणत्या श्रीमुखीच्या, कोणत्या चुकीच्या याचं सर्व व्यवस्थित संशोधन केलं आणि लीळाचरित्राची बांधणी करून लिखाण केलं आणि तेच लीळाचरित्र आपल्यापर्यंत पोचलं. म्हणून आपण देवापर्यंत, धर्मापर्यंत पोचलो. आचार्यांना देव नको होता का? ते तर लगेच देवाच्या पाठीमागं देवाला मिळवायला गेले असते, परंतु देवाने दिलेलं वचन ते पाळले. ते म्हणतात धर्मा धरू दिजे, म्हणजे धर्माला आधार द्या. आता आपल्याला धर्माला आधार द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं? सर्वात पहिलं काय, आपण धर्म समजून घ्यायचा, जाणून घ्यायचा, अभ्यास करायचा. हे करत असताना धर्माचा अभिमान घ्यायचा. आम्ही स्वामी श्री चक्रधरांचे आहोत, आम्ही मानव आहोत, हे सांगायला लाजायचं नाही. ही मनामध्ये न्यूनगंड भीती निर्माण करायची नाही. प्रत्येकाला दंडोत करायचा म्हणजे धर्माला आधार द्यायचा. सत्संग घ्यायचा म्हणजे धर्माला आधार द्यायचा. तुमच्या निमित्ताने कोणीतरी धर्माला लागलं तर तो प्रेमाचा उपाय आहे. परमेश्वर महादाईसा देवाला विचारते की देवा भक्ताकडं काय असतं शक्ती, काय सामर्थ्य असतं? म्हणले आवर धर्मापासून काढी परधर्म लावी ही शक्ती तिच्याकडं असते, त्याच्याकडं असते. महादाईसा म्हणते एवढंच? अहो म्हटले हे काही साने, हे काही सोपं आहे का? म्हटले देवता भक्तीपासून काढून परमेश्वर भक्तीला लावणं हे सोपं नाही आहे आणि ते फक्त भक्ताकडंच असतं म्हटले. आणि त्याला आम्ही प्रेमाचा उपाय म्हणजे आम्ही त्याला प्रेम देणार आहोत. म्हणजे सोपा सरळ उपाय आपल्याला सांगितला आहे. एखाद्या धर्माला आपण जर आधार झालो, तो धर्माला लागला आणि त्या धर्मातून त्यांनी धार्मिकता करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली आणि तो जर पक्का झाला तर त्यातून आपल्याला परमेश्वर भेटणार आहे. म्हणजे अप्रत्यक्षरित्या आपली धार्मिकता करत असताना त्याची धार्मिकता आणि त्याची धार्मिकतेला आपण आधार झालो म्हणून परमेश्वर आपल्याला भेटणार आहे. आणि हे करत असताना समाजात राहत असताना तुम्हाला अपमानही सहन करावं लागेल. कोणी नावं ठेवतील, कोणी चांगले म्हणतील, कोणी स्तुती करतील, कोणी वाईटही म्हणेल. आणि हे अपमान जो आहे आपल्याला वाटतं जाऊ द्या कशाला रिकामी उद्योग करायचे, आपलं घरचं खायचं आणि लोकांचे बोलं ऐकायचे. परंतु तुम्ही कुटुंबात राहत असताना प्रपंचासाठी, संसारासाठी कितीतरी वेळा कितीतरी समाजाकडून अपमान सहन करता की नाही?